लागवड वगैरे करतील आणि नंतर म्हणायचे की आम्ही तिथे शेतमध्ये नाही.
तिथे गेलो, तिथे काहीच नव्हतं. जेव्हा कलेक्टर मॅडम तुम्हाला सांगतात तर तुम्ही का नाही गेली, त्याचं उत्तर द्या पहिले.
मी आतापर्यंत 4-5 मीटिंग आम्ही घेतलं मॅडम, एक पण मीटिंग मध्ये यांच्याकडून आम्हाला सबमिट झालेली नाही.
का नाही गेली? जेव्हा कलेक्टर मॅडम तुम्हाला सांगतात तर तुम्ही का नाही गेली, त्याचं उत्तर द्या पहिले. ते तुम्ही सांगू नका हो, यादी किती होती. त्या मॅडम म्हणताय की तुम्ही आम्हाला डिटेलिंग का नाही केली, का नाही दिलं तुम्ही डिटेल की बा एवढे आम्ही पाठवले, एवढे होते, एवढे हे झाले, हे ऍक्सेप्ट केले नाही केले, ते का नाही दिले तुम्ही?
मिड सीझन ॲट्रॉसिटीचे 20,000 बाकी आहे मॅम. याच्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे भरपूर आपल्याकडे तक्रार, आमच्याकडे पण भरपूर तक्रार येतात, त्यांच्याकडे पण रोज येतात की आम्ही अप्लाय केलेली आहे पण आम्हाला रिजेक्ट झालेली आहे, यांना पंचनामा झालेली आहे.
आहे ना, त्याच्या व्यतिरिक्त आहे.
पण यांच्याकडे इतकं मोठी मॅनपॉवर ते कंपनीने रिक्रूट पण करून ठेवलं, म्हणजे त्यांना 10 दिवस मध्ये आतमध्ये जाऊन बघायला पाहिजे तर त्यांना करत नाही. नंतर केलं तर ते क्रॉप खराब झाला तर शेतकरी किती दिवस तसं ठेवणार आहे मॅडम? ते काढून परत काही लागवड वगैरे करतील आणि नंतर म्हणायचे की आम्ही तिथे शेतमध्ये नाही.
तिथे गेलो, तिथे काहीच नव्हतं. म्हणजे यांची लोक पोहोचत नाहीत आणि तुमच्या लोकांनी मागच्या वेळेला तर फार पराक्रम केला, लोक शेतकऱ्यांकडनं 500-500 रुपये घेतले. जेव्हा मला माहीत झालं तेव्हा मी एक व्हिडिओ बनवला आणि सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन केलं की बाबा अशा पद्धतीचं कोण्याही सर्वे करणाऱ्या व्यक्तीला काही देऊ नका. तुमचे सर्वे करणारे जे काही तेही शेतकऱ्यांचेच मुलं आहेत, पण अशा पद्धतीचं तुमच्याही कंपनीकडनं होतं फार म्हणजे घृणास्पद आहे.
मॅडम, ते पंचनामा करणारे जे आहेत ना, पंचनामा करणारे 500-500 रुपये घेतात ते.
आणि हे आता मला हे 10 दिवसामध्ये लागेल हे सांगितलं ना, थांबले काही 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 झालं होत नाही.
हो.
पुढच्या आठवड्यात त्यांच्या आम्ही परत एक मीटिंग लावलेली आहे.
नाही तर मला हे 10 दिवसामध्ये घ्या, मी पण येते मीटिंग, बघूया मग काय करतात.
येस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.